नमस्कार, Chitra Katkar Kitchen तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण अंबट गोड असा methamba करूया. ही मी तोतापुरी कैरी घेतले. ही कैरी जास्त आंबट नसते. कैरी घेताना कडक घ्या, नरम कैरी घेतली तर त्याचा methamba जास्त दिवस टिकत नाही. ही कैरी कापण्या अगोदर थंड पाण्यामध्ये एक ते अर्धा तास ठेवा, त्याच्यामुळे ह्या देठाकडची उष्णता असते ती कमी होते. ही कैरी पाण्यातून काढल्यानंतर चांगली कोरडी करून घ्या, चांगली पुसून घ्या. इथे मी या दोन कैऱ्या अशा चौकोनी कापून घेतल्यात. तुम्हाला कोणत्या आकारात आवडतील तशा तुम्ही कापून घ्या. इथे मी दोन कैऱ्या घेतल्यात, त्या वजनाप्रमाणे पाव किलो आहेत. इथे आपण एक पळी तेल टाकूया. इथे आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण पाव चमचा राई टाकूया. इथे आपली राई छान फुलली आहे. आता आपण गॅस मंद करूया. सात आठ पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतल्यात त्या टाकूया. इथे आपलं लसूण छान गोल्डन झालंय. आता आपण अर्धा चमचा मेथी टाकूया. मेथी आपल्याला नंतर टाकायची आहे कारण मेथी जास्त करपवायची नाही. थोडासा हिंग, पाव चमचा हळद, मोठा चमचा लाल तिखट. हे मी एक मिनिट परतवून घेते. आता आपण याच्यामध्ये कापून घेतलेल्या कैऱ्या टाकूया. आता आपण हे सर्व छान मिक्स करून घेऊया. आता आपली ही कैरी छान परतवून झाले. आता आपण चवी प्रमाणात मीठ टाकूया, थोडंसं पाणी टाकूया. आणि तुम्हाला हा महिनाभर ठेवायचा असेल तर तुम्ही पाणी टाकू नका, वाफेवरच कैरी शिजवून घ्या. पाणी टाकल्याने खाली मसाला जळत नाही. आता आपण झाकण ठेवून मंद गॅसवरती शिजवून घेऊया. आता आपली इथे चार ते पाच मिनिटं झालीत. आपण कैरी बघूया. कैरी छान मऊ झाली आणि कैरीमधलं पाणी पण सुकले.
हे गावठी गूळ घेतले बारीक चिरून. हे मी पाव वाटी गूळ घेतले. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला कैरी किती आंबट आहे त्याप्रमाणेच गूळ घालायचं आहे. तर मी इथे पाव किलो कैरीला शंभर ग्राम गूळ घेतलाय. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर गूळ थोडं जास्त घाला. इथे आपण पाव कप पाणी घालूया. आणि तुम्हाला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं असेल तर तुम्ही पाणी घालू नका. इथे छान बुडबुडे यायला लागलेत, गूळ पण छान पातळ झालेलं आहे. आता हे आपण दोन तीन मिनिटं असं सतत हलवून घेतलंय. इथे आपला methamba तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे जसं थंड होईल तसं ते घट्ट होत जाईल. हे तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून पंधरा दिवस खाऊ शकता. इथे आपण मेथी घातल्यामुळे ह्या पदार्थाला आपण methamba बोलतो. ह्याच्या आधी मी कैरीचं करगुटलं दाखवलंय, ते तुम्ही बघू शकता.
हा methamba आपण चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकतो. हा खायला खूप छान लागतो. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.